Google Pay आपण सगळेच जण वापरतो, पण Google Payच्या भन्नाट ट्रिक तुम्ही वापरल्या नसतील काय राव? कोणत्या ट्रिक? अहो लगेच सांगतो. आपल्याला माहितीच आहे, फोनच्या गॅलरीमधून क्यू आर कोड सिलेक्ट करून आपण फक्त दोन हजार रुपयापर्यंत पाठवू शकतो. पण आता ही ट्रिक वापरून तुम्ही समोरच्याला हवी तेवढ्या अमाऊंटचा क्यू आर कोड जनरेट करून पाठवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला स्कॅन क्यू आरवर टच करायचं, त्यानंतर एक वरती छोटा क्यू आर दिसेल त्यावर टच करायचं, मग वरती तीन डॉटवर क्लिक करून सेट अमाऊंटवर क्लिक करून आपल्याला हवी ती अमाऊंट टाकू शकतो आणि आलेला क्यू आर डाउनलोड करून आपण समोर पाठवू शकतो. दुसरी ट्रिक, तुम्ही सुद्धा Google Payची हिस्ट्री कशी डिलीट करायची याच्या शोधात आहात? अहो ते तर एकदम सोपं आहे. त्यासाठी Google Pay ओपन करायचं, तिथे प्रोफाईलवर जायचं, नंतर सेटिंगवर टच करून प्रायव्हसी आणि सिक्युरिटीवर जायचं, नंतर डेटा अँड पर्सनलायझेशनवर क्लिक करून Google account verify करायचं, मग नंतर तुम्ही तुमचं पेमेंट हिस्ट्री आरामात डिलीट करू शकता. तिसरी आणि शेवटची ट्रिक, तुमच्या पण बँक अकाउंटमधून दर महिन्याला काही छोटी मोठी रक्कम कट होते का आणि ती कसली कट होते हे माहीत नाही का आणि ते तुम्हाला शोधायचंय? अहो ते पण एकदम सोपं आहे. त्यासाठी प्रोफाईलमध्ये जायचं, तिथे ऑटोपे नावाचं ऑप्शन दिसेल, तिथे जाऊन तुम्हाला नको असणारे ऑटोपे तुम्ही बंद किंवा डिलीट करू शकता. तुम्हाला Google Payच्या महत्त्वाच्या ट्रिक्सबद्दल माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love Nagarला फॉलो करा.